दोन वेगवेगळ्या ठिकाणी बिबट्याने थेट घरात प्रवेश केल्याच्या धक्कादायक घटना घडल्या आहेत. एका ठिकाणी बिबट्याने मांजराचा पाठलाग करत घरात प्रवेश केला, तर दुसऱ्या ठिकाणी घराच्या खोलीतून पाळीव कुत्रा उचलून नेला. या घटनांमुळे गाव व परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. शिराळा कोकरूड रस्त्यालगत राहणारे किराणा व्यावसायिक सखाराम पाटील बुधवारी रात्री साडेसातच्या सुमारास दुकान बंद करून घरी परतले. घरात ते एकटेच होते व टीव्ही पाहत बसले होते. त्याचवेळी त्यांचे पाळीव मांजर घाबरून घरात धावून आले. मांजराच्या पाठोपाठ एक मोठा प्राणी घरात शिरला. सुरुवातीला पाटील यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले, मात्र काही क्षणातच गुरगुरण्याचा आवाज ऐकून त्यांना समजले की तो बिबट्या आहे. पाटील घाबरून खुर्चीवरून उठताच झालेल्या आवाजाने बिबट्या पळून गेला. या घटनेनंतर अवघ्या एक तासाच्या आत पुन्हा बिबट्याने गावात दुसरी शिकार केली. रात्री साडेआठच्या सुमारास गावातील वस्तीत राहणारे प्रमोद पुजारी, किरण पुजारी व त्यांचे कुटुंबीय जेवत असताना त्यांच्या घराबाहेरील खोलीत बांधलेल्या कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला. क्षणातच कुत्र्याला उचलून बिबट्या अंधारात पसार झाला. एकाच रात्री घरात शिरून बिबट्याने केलेल्या या हालचालींमुळे बिऊर व परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरलेली आहे.